नमस्कार, आपण बघत आहोत आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. ते म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणीचा हा डिसेंबरचा हप्ता किंवा जानेवारीचा हप्ता याबाबत आपण बोलणार आहोत. ते म्हणजेच की आपल्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी हा एकवीसशे रुपयाचा हप्ता या दोन तीन दिवसामध्येच ते आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकणार आहे. आणि त्यांनी सांगितलं की या योजनेच्या आधी सर्व हप्ते महिलांच्या खात्यावर जमा झालेले आहेत आणि विधानसभा निवडणुकी पार पड पडल्या होत्या आणि आता सर्व प्रकारचे मंत्रिमंडळ किंवा सर्व आपण वाटप केलेले आहे आणि त्यामुळे डिसेंबर महिन्याचा या योजनेचा हप्ता हा लवकरच मिळणार आहे असंही त्यांनी आपल्या लाडक्या बहिणीच्या मनामध्ये हा या लाडक्या बहिणी योजनेबद्दल प्रश्न उपस्थित होता. तो आता मात्र लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार या प्रश्नाला पूर्ण विराम मिळणार आहे का असंही त्यांच्या मनामध्ये होतं की आपल्या लाडक्या बहिणीला वाटत होतं की आता ही योजना बंद होईल असंही त्यांना वाटत होतं, पण ही योजना बंद होणार नाही तर त्याच्यावर अटी मांडलेल्या आहेत. त्या म्हणजेच की अटी तीन ते चार आहेत. त्या म्हणजेच आपल्या घरामध्ये कोणी नोकरीला लागलेला असेल किंवा आपल्या घरामध्ये अडीच लाखाच्या वर उत्पन्न असेल किंवा आपल्या घरामध्ये चार चाकी वाहन असेल, अशा तीन ते चार अटी आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी अनाऊन्स केलेल्या आहेत. आणि काही असे आहेत की एका महिलेने तीन ते चार चार खाते ओपन केलेले आहेत, असा विनाकारण हा पैशावर डल्ला जात आहेत असंही त्यांनी त्यांच्या विधान परिषदेमधून त्यांनी सांगितलं. आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक नवीन अटी आणि नवीन धोरण हे असा एक माध्यमातून आपल्या लाडक्या बहिणींना सुखरूप कसं ठेवा ठेवण्यात यावं असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट केलं आणि सांगितलं की आपण समोर आपल्या लाडक्या बहिणींसाठी सर्व प्रकारचे नियम आणि धोरण ठेवूया.